मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना, म्हणजे जे व्यवसाय आता चालू केलेले आहेत, प्रारंभिक टप्प्यामध्ये आहेत, या प्रारंभिक टप्प्यातील व्यवसायांना पाठबळ देण्याकरता आता एकूण रुपये एक लाख ते रुपये पंचवीस लाखांपर्यंत आर्थिक सहाय्य हे मिळणार आहे. बघा, या ठिकाणी या स्टार्टअप योजनेसाठी जी पात्रता निकष आहे ते यामध्ये जो स्टार्टअप आहे तो स्टार्टअप महाराष्ट्र नोंदणीकृत D P I I T मान्यताप्राप्त स्टार्टअप असावा. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये D P I I T या संस्थेअंतर्गत तो मान्यताप्राप्त स्टार्टअप असावा. तसेच महिला संस्थापक यांचा या स्टार्टअपमध्ये किमान एकावन्न टक्के वाटा असावा. तसेच हा स्टार्टअप किमान एक वर्षापासून कार्यरत असावा. या स्टार्टअपची वार्षिक उलाढाल रुपये दहा लाख ते रुपये एक कोटीपर्यंत असावी. तसेच आश्वासक, नाविन्यपूर्ण व प्रभावी स्टार्टअपला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअप्सला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. राज्य शासनाच्या इतर योजनेतील अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसेल तरच अशा स्टार्टअपला या ठिकाणी हे आर्थिक सहाय्य मिळणार आहे. मित्रांनो, याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा जी आर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आर अंतर्गत कोणकोणत्या बाबी समाविष्ट करण्यात आल्या आहेत त्या अगदी डिटेलमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. मित्रांनो बघा, नऊ जुलै दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागाचा हा जी आर आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. सविस्तर चर्चा करूयात या जी आर बाबत. बघा मित्रांनो, महाराष्ट्र महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सला विविध प्रकारची आव्हाने आणि अडथळ्यांना सामोरं जावं लागत लागतं. या क्षेत्रातील महिलांना विशेष सहाय्याशिवाय आणि पुरेशा निधीअभावी यशस्वी होणं जिकरीचं ठरतं. महिला नेतृत्वातील स्टार्टअप, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनींमधून उदयास येणारे स्टार्टअप यांना सुरुवातीपासून प्रोत्साहित करून राज्यात सुरू असणाऱ्या इन्क्युबेशन सेंटर्सच्या माध्यमातून मार्गदर्शन करणं, तसेच प्रोटोटाईप बनवणं इत्यादी करिता देखील सहाय्य करणं आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आवश्यकतेप्रमाणे अर्थसहाय्य उपलब्ध करून दिल्यास त्यांना संजीवनी मिळेल. तसेच याद्वारे अन्य महिलांना देखील रोजगार उपलब्ध होईल. ने महिला नेतृत्वातील स्टार्टअपमुळं स्थानिक गरजेवर आधारित व स्थानिक कच्चा माल उपलब्धतेवर आधारित स्टार्टअप विकसित होऊ शकतील. स्टार्टअप विकासाद्वारे महिलांमध्ये आत्मनिर्भरता वाढून त्यांचा स्टार्टअपच्या विकासाच्या माध्यमातून उद्योगाचा व्यावसायिक दृष्टिकोन विकसित होईल. तसेच शहरी व ग्रामीण पातळीपर्यंत देखील स्टार्टअप परिसंस्थेच्या विकासामध्ये वाढ होईल.
याकरता महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आर्थिक पाठबळ देण्याची आवश्यकता असून याकरता राज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याचाच हा शासन निर्णय आहे. बघा राज्यातील बघा शासन निर्णय काय आहे, राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राज्यामध्ये राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा या योजनेचे उद्दिष्टे व स्वरूप काय असणार आहे. बघा महा या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे, तसेच महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना व नव नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करणे, राज्यातील महिला स्टार्टअप्सना स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप्स असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, तसेच महा महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे. बघा या योजनेतील एकूण तरतुदीच्या पंचवीस टक्के इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गीय महिला तसेच आर्थिकदृष्ट्या मागासवर्गातील महिलांकरता राखीव ठेवण्यात आलेली आहे. राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान रुपये एक लाख ते कमाल रुपये पंचवीस लाखांपर्यंत आर्थिक सहाय्य हे प्रदान करण्यात येणार आहे. बघा अशा पद्धतीचे या योजनेची उद्दिष्टे ठरवण्यात आलेली आहेत. ओके, अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही उद्दिष्टे आहेत. आता योजनेची लाभाची पात्रता आपण या ठिकाणी ऑलरेडी बघितलीच आहे, डिस्कस केलीच आहे. ओके, आता बघा या योजनेच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या W W W dot M S I N S dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा आहे. हा अर्ज तुम्हाला निशुल्क करायचा आहे, कोणतीही या ठिकाणी तुम्हाला फीस वगैरे भरायची नाही. या अर्जाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज भरू शकता. तसेच ऑनलाईन अर्ज कसा भरायचा हे देखील आपण या ठिकाणी याचा देखील व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड करणारच आहोत. बघा अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनी नोंदणी प्रमाणपत्रे, M C A, D P I I T मान्यता प्राप्त इत्यादी प्रमाणपत्रे इत्यादी कागदपत्रे तुम्हाला आवश्यक असणार आहेत. प्राप्त अर्जापैकी बघा आश्वासक, नाविन्यपूर्ण आणि प्रभावी स्टार्टअप्सला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. प्राप्त अर्जांपैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअप्सला देखील प्राधान्य देण्यात येणार आहे. आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय मूल्यांकन समिती गठीत करतील व या समितीमार्फत प्राप्त अर्जांमधील निकषानुसार पात्र ठरणाऱ्या स्टार्टअप्सचे सादरीकरण सत्र घेण्यात येईल व मूल्यांकन निकषांद्वारे स्टार्टअप्सची निवड करण्यात येईल. याकरिता स्टार्टअप क्षेत्रातील बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य संस्थेच्या सहकार्यानं कार्यवाही करण्यात येईल.
पात्र ठरणाऱ्या स्टार्टअप यांना देय ठरणारी रक्कम अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येईल. मूल्यांकन समिती त्यांच्या कामकाजाबाबत संनियंत्रण व आढावा समितीला योजनेच्या अंमलबजावणीबाबत वेळोवेळी अहवाल सादर करेल. बघा, जे स्टार्टअप पात्र ठरणार आहे त्या स्टार्टअपला देय ठरणारी रक्कम अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ओके, डायरेक्ट अनुदान स्वरूपात रक्कम उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्य शासनामार्फत सचिव कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्या अध्यक्षतेखाली संनियंत्रण व आढावा बैठकी गठीत करण्यात यासाठी बघा संनियंत्रण व आढावा बैठक आढावा समिती गठीत करण्यात येणार आहे. या समितीद्वारे योजनेचा वेळोवेळी आढावा घेऊन आवश्यक त्या सुधारणा योजनेत करण्यात येतील. सदर समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी, सहसचिव, उपसचिव कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग तसेच स्टार्टअप परिसंस्थेतील तज्ज्ञ निमंत्रित सदस्य असतील व या समितीचे सदस्य सचिव अतिरिक्त सहमुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी मुंबई हे राहतील. आता योजनेचा लाभ विस्तृत करण्यासाठी प्रचार व प्रसिद्धीसाठी देखील या योजनेच्या एकूण रकमेच्या एक टक्क्यापर्यंत निधी हा खर्च खर्च करण्यात येणार आहे. म्हणजे तो हा जो एक टक्का निधी हा ऑफिशियल पर्पजसाठी खर्च करण्यात येणार आहे. यामध्ये जो स्टार्टअप आहेत, नवीन स्टार्टअप आहेत त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी जो निधी आहे त्या निधी व्यतिरिक्त हा निधी खर्च करण्यात येणार येणार आहे. तो ऑफिशियल निधी आहे. ओके, तर अशा पद्धतीचा मित्रांनो हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. महाराष्ट्रातील नवीन महिला स्टार्टअपसाठी हा महत्त्वाचा जी आर आहे. ओके, धन्यवाद.